आहे. कुठेतरी नागरिक तेवढं अर्बन अपॅथी होती, त्यात आम्ही ज्या अजून आम्ही ॲग्रेसिव्हली असेंब्लीसाठी करू, जेणेकरून 60-65पर्यंत तरी आम्ही न्यायचा आमचा प्रयत्न राहील.
सर, भरपूर लोक.
प्रेस घेतलेली आहे, बरोबर आहे. याचं प्रोसेस पहिले समजून सांगतो. 19मध्ये इलेक्शन झालं, त्याच्यानंतर प्रत्येक वर्षी आपण SSR करतो, समरी रिव्हिजन. त्याच्यामध्ये नवीन नावं ॲड करणे आणि 3 प्रकारचे लोकांची नावं आपण डिलीट करतो. त्याच्यामध्ये ASD, absentee म्हणजे तो व्यक्ती तिथे राहतच नाही, त्याचं नाव आहे पण तो राहतच नाही तो. दुसरा असतो शिफ्टेड, जो इथं राहतो परंतु काही कामाने आहे किंवा घर नवीन घेतलं, किरायाने शिफ्ट झाला, ते शिफ्टेड. आणि तिसरं असते डेड. प्रत्येक वर्षी आपण नवीन पण ॲड करतो आणि ह्याच्या लोकांना डिलीट करतो. आणि त्याचं लिस्ट, प्रायमरी लिस्ट आपण जानेवारीमध्ये या वर्षी मी सर सांगतो, म्हणजे 2023मध्ये आपण 2 वेळा SSR केला. त्याच्या याद्या नवीन आपण जवळपास 2.5 लाख लोक ॲड केले नवीन मुलांना, 18 वर्षाच्या आणि ॲडल्टला, आणि काही नावं आपण डिलीट केले. जे नावं डिलीट केले ते आम्ही जानेवारी महिन्यामध्ये आपण सगळ्यांना त्यांना सॉफ्टवेअरमध्ये पॉलिटिकल पार्टीला पण दिले, त्याच्यानंतर पुन्हा मार्चमध्ये पण दिले. तर काही कंप्लेंट आमच्याकडे की सर आम्ही गेलो नाव नव्हतं. मग जेव्हा आम्ही चेक केलं आम्हाला 3 कळलं की मी गेलो पण माझं नावच नाही आहे. काही लोकांचे नाव शिफ्टेड म्हणून डिलीट झालेले आहे. कारण फॉर एक्झाम्पल एखादी व्यक्ती आम्ही जसं अभ्यास केला जरी पटक्यात राहत होता 19मध्ये, तो 20मध्ये सिव्हिल लाईनला शिफ्ट झाला. 4 वर्षापासून आमचे BLO तिकडे चालले की सर कुठे राहतो कुठे राहतो, तो म्हणताय की आम्ही शिफ्ट झालो, म्हणून त्याचं नाव आपण डिलीट केलं. दुसरं क्रायटेरिया ठिकाणी होतं, तर आपण त्या दोनपैकी एका ठिकाणी नाव डिलीट केलं. मग असे लोक आमच्याकडे आले, साहेब नाव नाही, त्याला शोधून दिलं आम्ही, तुझं इथं नाही नाव, इथं आहे. मग ते लोक जाऊन वोटिंग केले. तिसरं असं होतं की डेट जास्त झाले, तर आपण जवळपास 80,000 लोक जे डेट झाले त्यांचे नावं डिलीट केले. त्यामुळे आता काही लोकांनी म्हणजे याच्यामध्ये अपेक्षा अशी होती की जेव्हा जानेवारीमध्ये आम्ही लिस्ट लावली तेव्हा लोकांनी बघायला पाहिजे नव्हतं, म्हणजे ते 1-2% जे लोकांचे नावं नाही दिसले आता त्या लोकांनी बघितलं असतं तर आम्ही त्यांना मदत केली असती. खूपदा जसं माझं एक्झाम्पल, माझं नाव लातूरलाही होतं आणि मी इथं आल्यावर मी नागपूरलाही केलं, तर माझं त्या लोकांनी नाव तिथून डिलीट केलं. जर मी इलेक्शनच्या दिवशी लातूरला गेलो असतं तर माझं वोटिंग झालं नसतं, मला नागपूरला करावं लागलं. असं आहे. इलेक्शन सारखं मी आईशी कधीच बोललो मी नाही, एवढा आम्हाला लोकांनी हे किया, तर आता काही चिंता नाही आहे. असे जे लोक आहेत ज्यांना वाटते की माझं नाव इथं पाहिजे होतं इथं झालं, त्यांनी फॉर्म 7 किंवा 8 भरावं. ज्यांना वाटते की माझं नावच नाही त्यांनी फॉर्म नंबर 6 भरून घ्यावा. आणि सगळ्यात माझी अशी विनंती आहे की आम्ही जे डिलिशनच्या यादी दिल्या होत्या जानेवारीमध्ये त्याच्यावर जरी काम केलं की बाबा मेरा नाम यहाँ नहीं चाहिए जरीपटका में, मेरा नाम खामला में चाहिए, तो फॉर्म भर के हम असेंबली के लिए वो कर सकते हैं.
मुलगा शिफ्ट झाला, कारण पंचनामा केल्याशिवाय आणि फॉर्म नंबर 7 भरल्याशिवाय आपण कोणतेच नाव डिलीट करत नाही. आणि आजकाल आधी कसं होतं, मॅन्युअली होतं, आता बीएलओ ॲप नावाचा ॲप आलेला आहे. तो बीएलओ जातो, ऑनलाईन अर्ज भरतो, पडोसी का पंचनामा करतो आणि त्याच्यानंतरच आपण डिलीट करत असतो. जिसका नाम शिफ्ट हुआ है वो बोला कि साहब यहाँ नहीं रहता, वहाँ रहता है, हम यहीं रहते, ऐसा हुआ है. एड्रेस दिया था, मैं रहते, मैं और मेरी वाइफ एक ही जगह रहती है. ऐसा हो सकता है कि मेरे ध्यान में आया था जब हमने पहले फॉर्म भरा था नागपुर में ज्वाइन होने के बाद, तो मेरे वाइफ ने डागा का एड्रेस डाला था, she work in Daga, मैंने डाला था कलेक्टर ऑफिस. ये आता है वेस्ट में, डागा आता है सेंट्रल. फिर हमारे ध्यान में आया, फिर बोला नहीं नहीं नहीं, फिर मैंने ऐसा दिया कि बैंक पासबुक दिया कि घर का राजयोग बंगला, फिर हमारा वेस्ट में आया, ऐसा है. और यहाँ पे है मेरे वाइफ का अलग है. इसके लिए भी मैंने आह्वान किए थे कि जिसका ऐसा किस्सा होगा वोटर्स ऐप पे जाइए, अपना नाम देखिए, चेंज करके दीजिए, हम 7 दिन में चेंज करके देंगे. उसमें भी 1-2 टक्के ने किए, उनका हमने चेंज कर दिए. जिस लोगों ने नहीं किया फिर उनका नहीं कर पाए. Otherwise we will pass on this information to commission, let's see क्या होता है. आता असे जे लोक होते 1000 2000 जे लोक, त्यांना फक्त विनंती आहे की त्यांनी फटाफट, त्यांना जर वाटत असेल की माझं इथं नाव आहे इकडे पाहिजे, मेरा नाम ही नहीं है, तो फटाफट फॉर्म 6, फॉर्म 7, फॉर्म 8 भर के दो, हम 7 दिन में उनका, क्योंकि अभी ते लिस्ट लॉक है, 4 तारीख के बाद खुलेगा, लेकिन फॉर्म भर के दो ताकि हम प्रोसेस करके रखेंगे और 4 तारीख के उनका नाम आ जाएगा. नंतर सांगा. जो तिसरा एक था की खूप पॅरेंट्स म्हणत होते की सर माझा मुलगा 18 वर्ष झाला, मी त्याचं नाव फॉर्म भरला, ॲक्सेप्टही झाला, हमारा नाम भी आने वाला था कि नाम नहीं आया. तो उसमें ऐसा है की आपण या इलेक्शनला जे यादी वापरली that was based on birth.